ते तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आपल्याला जायचे दररोजच्या ठिकाणी म्हणजे शेतामध्ये. तर आता आपण शेतात जाऊ. मम्मीचा डबा घेऊन जाणे आणि आपला जो रस्ता आहे तो खूप खराब आहे आणि आता त्या रस्त्यांना काही फोन धरल्या जाणार नाही आपल्याला, डबा बी राहणार नाही. आज काही चेतक गाडी नाही, तर आपली डिलक्स आहे, त्याच्यावर जाणे. तर आता निघूया आपण, डबा घेतो मी आणि लगेच शेतात गेल्यावरच आता क्लिप काढू, कारण की कसं आहे वाटाणा खूप चिखल. तर मित्रांनो आता इथं बकरी बांधलेली आहे आपली आणि बघू शकता तुम्ही इकडं वातावरण, तळ आहे आपलं इकडं आणि इथं पहा तळ्यातून पाणी येऊ राहिलं. इथं धबधबा आहे, इथं पाणी थोडं थोडं दिसू राहिलं म्हणा. खाली जायचं आपल्याला पाण्यापाशीच आणि पाहू आता काय टमाटे खायला जाऊ तिकडं मस्त की डबा बी तिथंच द्यायचा आहे. तर चला गोऱ्यापासून लपून जावं लागेल, नाही तर ते मागं मागं येईन. चला खाली गेल्यावर पाहू आता काय होतं. खाली जायचा रस्ता कसा आहे, एकदम खतरनाक. दोबाडा काही चढ तुम्ही ते ढोर त्याचं त्यालाच माहिती आहे. आणि मरणाचं गरमट आहे, आज पाऊस येतो कोण ऊन पडेल. चला डबा देऊ. मित्रांनो तुम्ही बघू शकता किती भारी वातावरणात तिथं हे तिथं मस्तपैकी जामाचं झाड आहे, आंब्याचे झाड आहे जिकडे तिकडं ते बघू शकता. बोरीचं बी झाड आहे इथं वर, हे बघा बोरीचं झाड आहे. आणि गोठा पहा किती भारी वातावरणात, पपई, उजूक लिंबुणी, रामफळ, जामं पाहू आपण एखादं पिकेला असलं तर खाऊ. जामं पहा कितीला गेले. हे दिसतोय थोडंसं, नाही राव हो आपण पिकेले की नाही, एकच आयडिया आहे फक्त, पिकेले की नाही पाहिजे नाही. उलसक नख टोचून पाहायचं, नख जरा नाही पिकेल तर नाही. चला आपलं काही नशिबात नाही जाम. थांबा तोडून पाहू, राहते जमलं का.
जमला पाझर पा, डोंगराचा पाझर आहे. आता दाखवतो मला आपलं वड पाय सटकू राहिले. चला आता आपल्याला पाण्यातून जाणं आहे बघा. आपलं मस्तपैकी रिव्हर क्रॉसिंग आली आता. आणि आंबा आणि ते आणि का भारी वातावरण आहे इथं. हो, आपण एक दिवस पार्टीचे नियोजन करू इकडं. हे बघा, एक काम भारी जमलं आपलं जाम खायचं. आणि ते मी एक काम करतो, डबा ठेवतो मस्तपैकी, पाण्याचे शॉट घेतो दोन तीन, मस्त भारी वाटलं पाहिजे पाहायला. तर आता इथलं काम केलं आहे आपण, डबे म्हणजे डबेने मम्मीचा डबा दिला आहे आणि रिव्हर क्रॉसिंग चालू आहे आपली. वाटू लागली आता. पाणी बघा राव तुम्ही, पाणी बघा किती भारी येते. तो उद्याचा ब्लॉग डायरेक्ट आहे ना याचाच करतो. हां, एक धबधबा वर धबधबा आहे, आताच दाखीन नाही. कंटेंट मस्त भारी भेटलं पाहिजे आपल्याला, चांगला ब्लॉग गेला, जास्त व्ह्यूज गेले तवा तवा दाखवू दे. गरिबी गरिबी दाखवायला नाही परत ते. तर आता चला वर. आपण घरून शेतात आलो पण कुत्र्याची भाकर काही आणली नाही. कुत्रा आपल्या मागं मागे येऊ राहिलं. तर घरी जाऊन परत यायला लागेल शेतामध्ये. तो आता परत एक जाम. हम्म. जाम तर काही भेटा नाही चांगला. इथं होता पहिल्यांदा. थांब थांबा थांबा थांबा. हम्म. चला बस झालं, एकच आहे, जास्त म्हणल्यावरती पचणार नाही. चला तर जाऊ बकऱ्या पण जाणं थोडंसं आपल्याला थोडंसं काय, मी डायरेक्ट घरीच जातो आता. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकताय का आपल्या जे शेत आहे इकडे साईडची हे जे पूर्ण इथून हे बघू शकता इकडं हे असं बरोबर हे पावशेत म्हणजे आपण पोळीची चार तुकडे करतो त्यातलं पावशेर म्हणजे कसं सांगलं जाईल पहा, एक किलो राहतं त्यातलं पावशेर जे राहतं तशा टाईपमध्ये शेत आहे, याला पावशेत म्हणतात. आणि आपल्या शेताला ते पावशेत नाव आहे इकडल्या साईडला. आणि हे गुंदारा गुंदारा आहे आणि गुंदाऱ्याचं तळं आपल्या शेतात ते म्हणजे शेताकडल्या साईडचं हे गुंदारा आहे, गुंदाऱ्याचं तळं. तर आता आपण जे पाहिलं जे वड ते गुंदाऱ्याच्या तळ्याचं जे पाणी ते येतं आहे आणि जे त्या धबधबा आहे तिथं आपण नक्कीच जाऊ उद्या नाही तर केव्हा तर जाऊ पोरायला घेऊन. आणि बघू शकताय आपल्या इकडं बकऱ्या चरताय आणि लोक बी काम करताय. आपले जे गोबी काढू राहिले ते सर्वजण गोबीला तसं काही जास्त काही भाव नाही पण काढू राहिले, कारण की ते आपल्या कोथमिरीसारखं थोडी सडून देऊ शकते. तर काही नाही, थोडेफार तरी पैसे येतात. आणि तुम्ही बघा आता तुम्हाला मस्तपैकी थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू दाखवतो मी परत एकदा. राहुल भैया राहुल भैया जातोय बघा. कालचा संपूर्ण व्हिडिओ कालचा संपूर्ण व्हिडिओ राहुल भाईच्या शेतातच काढेल आपण. तुम्ही जरा व्हिडिओ पाहत असला तर तो कालचा व्हिडिओ सोळावा व्हिडिओ नक्कीच बघा. तर मित्रांनो आता खूप वेळ झाला आहे इथं बसलेलो आहे मी उन्हात अनात बिना भाकरीचं. तर आपण आता सावलीत उभा राहतो. तर आपण जाऊ आता शेतात, शेतातून मग पाहू घरी जायचं काय करायचं. तर चला मित्रांनो, पाहू शकता आपले इकडे सगळे डोंगर आता हिरवे व्हायले आणि ऊन बी खूप पडलंय. पण आपल्याला आता हे ऊन जरा दिवाळी लोक जरी राहिलं आता आपल्याला काही फरक पडू शकत नाही, कारण की जे तळं आहे आपलं पूर्ण भरेले आणि आपले जे विहिरील पाणी ते बी भरपूर सारं यायले. तर आमच्या ज्या जो इकडं आमच्या शेताकडं जो भाग आहे ते पूर्ण भागाला पाण्याचं ताणच नाही आता. तर वडा बी वाहत आहे, बाखाड पडलेली आहे सध्या. बाखाडच्या म्हणजे बाखाड म्हणजे ऊन पाऊस येणे, पावसाळ्यातच ऊन पडत असतं, त्याला बाखाड म्हणतात. तर असं काही आहे. आणि मस्तपैकी पाणी गिणी भरपूर सारे आमच्या शेताकडे. शेतात आलो आहे आता, शेतात आलो आहे ना, आता आपण जाऊ घरी, कारण भूक लागलेली आहे बहुत जोरात. तर चला, जेवण वगैरे केलंय मी आणि आता आपल्याला परत जाणं आहे शेतात. शेतात जाणं आहे म्हटल्याबरोबर म्हण आता व्हिडिओमध्ये दाखायचं कारणच काही नाही, कारण की आपल्याला बकऱ्या आणि तेच उजूक बांध नाही, हे करणे शेतात दु दुसरं काही दाखासारखं कामच नाही. डाय असलं जर काम ते वेगळं जर थोडंफार काही तर ते दाखवून देईन. बकऱ्या खालून वर आणल्या असेल ते खा वरून खाली आणल्या असेल ते काही माहीत नाही. तर तुम्ही आता इथोर जर व्हिडिओ जर बघितला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जर नक्कीच करा आणि कॉमेंट हक्काची करा, कारण की मी काय सुधारणा केली पाहिजे, काय कसं बोललं पाहिजे हे तुम्ही मला नक्कीच सांगू शकता कॉमेंटमध्ये. तर आजच्या दिवसासाठी इथेच थांबू, भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching, bye.